रमजान महिन्याच्या एक महिन्याच्या उपवासानंतर ईद उल फित्र मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली बडनेरा एकत्र येत नमाज अदा केली आणि एकमेकांना शुभेच्छा दिल्या रमजानचा पवित्र महिना संपल्यानंतर मुस्लिम बांधवांनी ईद उल फित्र साजरी केली बडनेरा येथील जुनी वस्ती परिसरातील जुना कब्रस्तानी ती मोठ्या संख्येने मुस्लिम बांधवांनी ईद ची नमाज पठण केली जामा मस्जिद चे प्रमुख मौलाना हाफिज वहीद यांच्या मार्गदर्शनाखाली नमाज अदा करण्यात आली बस एक बार उतार दे अल्लाह तो एक बार उतार दे और अल्लाह हम तमाम की मदद फरमा अल्लाह हम तमाम की मदद फरमा हम तमाम की नुसरत फरमा अल्लाह हमारे प्यारे मुल्क की हिफाजत फरमा अल्लाह हमारे प्यारे मुल्क की सरहदों की हफाजत फरमा मुल्क, मुल्क के हुक्मरानों को हिफायत फरमा अल्लाह हमारे प्यारे मुल्क की हफात फरमा मुल्क के अंदर अमन को बाकी रखिए अल्लाह मुल्क के अंदर से नमाज पठण झाल्यानंतर मुस्लिम बांधवांनी एकमेकांना गळा भेट देऊन शुभेच्छा दिल्या ईद उल फित्र अर्थ दान करणे असल्यामुळे मुस्लिम बांधवांनी गरजूंना अन्न आणि आवश्यक ते दान केले अमरावती पोलीस आयुक्त नवीन चंद्र रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली कडेकोट सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली होती पोलीस विभागातर्फे मुस्लिम बांधवांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले यावेळी डीसीपी कल्पना बारवकर एसीपी कलाश फुंडकर वाहतूक शाखेच्या पीआय रीता उईके बडनेरा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस स्टेशन निरीक्षक सुनील चव्हाण उपस्थित होते ईदच्या निमित्ताने इतर समाजातील बांधवांनीही मुस्लिम बांधवांना शुभेच्छा दिल्या यामुळे सामाजिक एकोपा अधिक दृढ झाला जारी से सारे लोगों भी से कि आप से रहिए आजाद से रहिए अच्छे रहिए सबको ये जो फिक्चरिंग ठिकाणी ईदच्या मोक्यावर सर्व मुस्लिम समुदाय जमा झालेला आहे आणि आज ईद उल फित्रमुळे सर्वांना ईदीच्या शुभेच्छा दिल्या जातात आणि ह्या स्वीकारण्यासाठी आणि आम्ही देण्यासाठी या ठिकाणी पदाधिकारी जमलो आहे सर्वांना माझ्या शुभेच्छा पुरे भारतवासी रमजान मुबारक

ईद हा समता बंधुत्व आणि आनंदाचा सण आहेत बडनेरा आणि अमरावतीमध्ये मुस्लिम बांधवांसोबत सर्व समाजाने हा सण साजरा केला हिच खरी एकतेची भावना सिटी न्यूजच्या वतीने तुम्हाला सर्वांना ईद मुबारक पुढे अपडेट साठी पाहत रहा सिटी न्यूज